गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार वनरक्षक भरती 2025 करिता एकूण जागा किती असणार आहे, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम, वयोमर्यादा त्या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. सर्वात महत्वाची जी आहे एकूण जागा आणि जाहिरात नेमकी कधीपर्यंत येणार आहे, जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहेत वनरक्षक असेल, वनसेवक पदनिर्मितीकरिता, जाहिरातीकरिता, त्या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. अकॅडमीमध्ये वनरक्षक बॅच 2025 वने व पर्यावरण विषयासहित सर्व विषयामध्ये घेतले जाणार आहेत, बेसिकपासून शिकवलं जाणार आहे. जसं की मराठी असेल, जीकेचा पार्ट असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, इंग्लिश असेल, हे सर्व तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि सिलेबस तुमचा कंप्लीट करून पण दिला जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि लेक्चर आहे ते आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर याकरिता अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला लगेचच या ठिकाणी दिली जाणार आहे. तर आपण ज्या गोष्टीचा वाट बघत होता त्या संदर्भात जी अपडेट आलेली आहे त्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, राज्यातील वनरक्षक आणि वनसेवक यांची रिक्त पदे भरण्याबाबत हा जो प्रश्न विचारलेला आहे गोपीचंद पडळकर, विजय वडेट्टीवार, श्री हेमंत ओगले श्रीरामपूर, सन्माननीय वनमंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील. यामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी, राज्यात वन्यजीवांचे संरक्षण व संवर्धन करून पर्यावरणाच्या दृष्टीने काम करण्याकरिता 1358 म्हणजे 1358 वनरक्षक आणि 12,991 वनसेवकांची पदे रिक्त असून ही पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबतची माहिती जानेवारी फेब्रुवारी 2025 मध्ये निदर्शनास आले आहे. ही बाब खरी आहे का, नेमकी जाहिरात कधी येणार आहे त्यामध्ये आणि किती पदं तुम्ही भरणार आहात, हा प्रश्न या ठिकाणी त्यांनी सन्माननीय सदस्यांनी विचारले. असल्यास कंत्राटी वनसेवकांना प्रति महिना 15,000 रुपये मानधन दिले जाणार आहे, ही बाब खरी आहे का? असल्यास सदरू रिक्त पदे भरण्याबाबतचे स्थानिक लोकप्रतिनिधींनी शासनाकडे जो पाठपुरावा केलेला आहे, मागणी केलेली आहे, त्याबाबत माहिती द्यायची आहे. ही पूर्ण माहितीचं उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या प्रकरणी शासनाने चौकशी करून वनरक्षक वनसेवकांची रिक्त पदे कायमस्वरूपी भरण्याबाबतची कोणती कार्यवाही शासन स्तरावरती करण्यात आलेली आहे त्याबाबत, नसल्यास तुम्ही जर कार्यवाही केली नसेल तर विलंबाची कारणे काय आहेत हे पण या ठिकाणी तुम्ही नमूद करायचं आहे. त्यानंतर माननीय राज्याचे महाराष्ट्र राज्य वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत मी देणार आहे त्यांनी उत्तरामध्ये दिलेलं आहे. बघा, वरचा जो पॉइंट आहे 1, 2, 3, 4 बघा, तिन्ही प्रश्नाचं त्यांनी एकाच याच्यामध्ये उत्तर दिलेलं आहे. प्रश्न जे होते हे खरे नाहीये. वन विभागातील वनरक्षकांची 778 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याची कार्यवाही प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर या कार्यालयातील सुरू आहे. वनरक्षक भरती प्रक्रिया 2023 मधील अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे ST schedule tribe मधील स्थानिक अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेली एकूण पदे 715 रिक्त पदे व सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक दिलेला आहे 5/10/2024 मधील तरतुदीनुसार मानधन तत्वावर भरण्यात आलेली आहेत. वनसेवकांची पदे निर्माण करण्याबाबतचा प्रस्ताव शासन स्तरावरती विचारविनिमय चालू आहे. अशा रीतीने वनसेवकांची पदे निर्माण झालेली नसल्यामुळे सदर पदे रिक्त असण्याचा अथवा कंत्राटी वनसेवकांना मानधन देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. ओके, आणि पाचव्या नंबरचा पण त्यांनी प्रश्न उद्भवत नाही, विलंबाची कारणे कोणतीही नाही. तर तुमची जी जाहिरात आहे सद्यस्थितीत तरी आपल्याला किती दिसतात या ठिकाणी पदे तुमची भरली जाणार आहेत. 778 पदांची वनरक्षक या पदांची जाहिरात येणार आहे. तर याकरिता तुमची जी पात्रता आहे हे बघा, आणि मी जाहिरात कधी येणार आहे ते पण सांगणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे हे पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. जाहिरात <clears throat> कधी येणार आहे या ठिकाणी पात्रता दिलेली आहे 12वी पास, कोणतीही 12वी म्हणजे ब्रँच, आर्ट असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, हे वनरक्षक करिता आपण बघत आहोत. वनसेवकला 10वी पास आहे, वनरक्षक करिता, ओके, फॉरेस्ट गार्ड बोललं जातं याला, तर याची 12वी पात्रता असेल. यावर्षी जरी पास झाला असेल तुमचं तरी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरण्याकरिता पात्र असणार आहात. ओके, आणि जाहिरात किती पदाची येणार आहे, टोटल 778 पदाची जाहिरात येणार आहे, वेगळ्या विभागामध्ये असणार आहे, विभाग वाईज. याची जी जाहिरात आहे साधारणतः ऑगस्ट एंड पर्यंत येण्याची शक्यता आहे असं त्यांनी त्यामध्ये नमूद केलेलं आहे. यामध्ये वयोमर्यादा कमी आहे सध्या, आता ओपन करिता 31 असेल, कॅटेगरी करिता ते जी दिलेली आहे जाहिरात आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी समजणार आहे नेमकी वयोमर्यादा किती ठेवण्यात आलेली आहे. कारण तर या ठिकाणी पोलीस भरतीला 1 वर्ष वाढवून दिलेलं आहे, तसं वनरक्षकला दिलेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी जी वयोमर्यादा आहे मी ती निश्चित सांगणार नाही. तुम्हाला अभ्यासक्रम तुमचा सुरुवातीला 120 मार्काचा पेपर होता आणि 80 मार्काचा ग्राउंड होतो. ओके, बरोबर आहे. म्हणजे असं एकंदरीत 200 मार्क पेपरचे 120 आणि ग्राउंडचे 80 असे एकंदरीत 200 मार्कापैकी तुमचा कट ऑफ लागत होता, बरोबर आहे. तर यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता आणि जीके हे विषय आणि तांत्रिक तुमचे वने आणि पर्यावरणावरती पण प्रश्न विचारले जातात.
तेच पूर्ण माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर त्याकरिता तुम्हाला अकॅडमीशी जॉईन करण्याकरिता वनरक्षक बॅच स्टार्ट झालेली आहे 20 जुलै, म्हणजे आज 21 जुलै सॉरी, आजपासून या बॅचेस स्टार्ट होत आहेत. बेसिकपासून आपण घेणार आहोत. त्यामध्ये सर्व विषयासहित म्हणजे वने पर्यावरण विषयासहित मराठी सर्व विषय या ठिकाणी आपण बेसिकपासून घेणार आहोत. तर याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांना.